आज आपण ओपनिंग करणार आहेत हिकविजनच्या बुलेट IP कॅमेऱ्याची. हा कॅमेरा 4 मेगापिक्सलचा कॅमेरा आहे, इनबिल्ट ऑडिओ. हा असा हा कॅमेरा आहे. हा कॅमेरा NVRवर चालणारा कॅमेरा आहे, IP camera. याची क्लिअरिटी एकदम जबरदस्त अशी असून स्पेसिफिकेशन तुम्हाला दाखवत आहे. आणि यात एक असं आहे की आपण याला NVRवर चालवू शकतो आणि त्यात त्याला मेमरी कार्डचा ऑप्शनसुद्धा दिलेला आहे. म्हणजे बायचान्स आपला NVRचा काही प्रॉब्लेम आला तर जे आपण यात मेमरी कार्ड टाकू ते मेमरी कार्डमध्ये याचं स्टोरेज हे सेव्ह राहील. एकदम जबरदस्त असा कॅमेरा असून गार्ड प्लस कॅमेरा आहे, डे नाईट कलर असा. क्लिअरिटी ही एकदम क्लासिक आणि एकदम जबरदस्त अशी आहे. चला तर मग आज तुम्हाला याची क्लिअरिटी दाखवतो. हे बघा, ही त्याची डेची क्लिअरिटी आहे आणि ही नंतर लाईट बंद केल्यानंतरची क्लिअरिटी आहे. जेव्हा आपण लाईट बंद करतो तेव्हा गार्ड प्लस त्याच्या लाईटवरती तो ही अशी क्लिअरिटी एकदम बेस्ट अशी क्लिअरिटी देतो. एकदम जबरदस्त अशी क्लिअरिटी असून एकदम बेस्ट असा कॅमेरा आहे. आपण दोघी क्लिअरिटी बघू शकतात, डे नाईट, डेची आणि नाईटची. या दोघीमध्ये काही फरक नाही. एकदम जबरदस्त अशी क्लिअरिटी आहे. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.